लेकरं एवढी मोठी नाही ती. ती सांगितल्यानंतर ना अक्षरशः लय बेकार वाटायला लागलं, कारण माझी लेकरं लय मोठी नाही ती, बारकी आहे ती अजून. अशी एवढी पण मोठी नाही ती की त्यांना स्वतःचा निर्णय स्वतः घेतली, अशी एवढी मोठी नाही ती लेकरं माझी, बारकीच आहे ती. पण मी काय करू सांगा, काय करू? ह्यांनी सुधराय पाय मी हे सगळं केलंय, मला काय ह्यात चूक नाही. आणि जे काही करते यात काय मला आनंद भेटतोय असं नाही, झुरते मी आतल्यात. तर नमस्कार पहिल्यांदा सगळ्याला, माझ्या भावांना बहिणींना. तर बघा मित्रांनो, मी नीट हाय, चांगली हाय, आणि जिथं मी थांबले तिथली माणसं पण चांगली आहे ती. त्यांची ही पेरूची बाग आहे, तुम्हाला दिसतंयच मागं, तिथं बसली आहे. पेरू पण थोडा खाल्ला, पण कशावर मन लाग नाही माझं. सगळं ध्यान मन तिकडं लेकरांकडं वडतं, या लेकरं काय करत असतील काय नाही, तिथं कसं वातावरण असेल, काय चालू असेल, सारखं ती मनात ध्यानात यायला लागले. घट काळीच करून तर आली की, पण त्या मनाला कुणी सांगायचं, मन आपल्या हातात थोडं आहे. काय करू मी, मलाच काही कळेना, कुठलं चांगलं आहे आणि कुठलं वाईट आहे हे पण कळेना. त्यांचं डोकं ताळ्यावर येईल म्हणून नाही मी सगळं केलंय, सुधरत्याला म्हणून शिना. मला नव्हती हाऊस व घर सोडायची किंवा घर लेकरं बाळ सोडून शिना यायची. माणसाची म्हणते ती ना काय तर काय तर म्हणून तर महाग प्रत्येकाच्याच असतं काय ना काय, पण त्यात थांबणं सहनशीलता माणसाची पण संपती. ऐकून ऐकून कुठपर्यंत ऐकणार आहे ते. हां, तर हाय आपली एक मावशी आपली, मी नाव नाही सांगणार, कारण की कसं आहे, मी जर सगळं सांगितलं तर मी कुठं आहे काय ह्यांना कळेल, त्यामुळं मी काय सगळं सांगत नाही पुढं ना. त्या सांगायला लागल्यावर असं त्या त्या म्हणजे त्यांचं म्हणणं असं येतं की तू लेकरं सोडून ये ये नको होतं, लेकरांपाशी थांबायला पाहिजे होतं, घर ते घर असतं आपलं. होय सगळं खरं आहे, सगळी मला ही सांगते ती, आपलं ते आपलं असतं, मी नाही म्हणत नाही. त्या म्हणते त्या तू आली खरं आहे, मस्त बाप आहे पोरांपाशी, बाप काय कमी करणार नाही. इळभर लेकरं उड्या हाणतेली खेळतेली, पण सांच्याला का होईना तुझं ध्यान होईल का नाही त्यांना. अजून काय तुझी लेकरं एवढी मोठी नाही ती. ती सांगितल्यानंतर ना अक्षरशः लय बेकार वाटायला लागलं, कारण माझी लेकरं लय मोठी नाही ती, बारकी आहे ती अजून. अशी एवढी पण मोठी नाही ती की त्यांना स्वतःचा निर्णय स्वतः घेतली, अशी एवढी मोठी नाही ती लेकरं माझी, बारकीच आहे ती.
पण मी काय करू सांगा, काय करू? ह्यांनी सुधराय पाय मी हे सगळं केलंय, मला काय ह्यात चूक नाही. आणि जे काही करते यात काय मला आनंद भेटतोय असं नाही, झुरती मी आतल्यात. चूक झाली म्हणते ती, तू घरात निघून गेली. भलं ना भाकरी करू दे ना काय करू दे, बाहेरचं आणून लेकरासनी घाल घालाल ती बिचारा. पण तुझ्या आईला काय वाटेल, बापाला पण काय वाटेल, आईची काळजी आहे मला लय. कारण की लय वेळा सांगितलं बापाला पण, पण वडील आहे तर जुने विचारायचं, त्यांच्याकडनं तर काय चुकतंय, कोणाकडंच काय चुकत नाही, सगळं काय आहे ते माझ्याकडनं चुकतंय, काय असेल ते सगळं माझ्याकडनं चुकतंय. काय जरी झालं तर मी घर सोडायचं नाही. त्यांनी मला दुसरा काय सुद्धा त्यांचा त्रास नाही, पण कसं त्यांनी पिऊन असं तेवढं एवढं वाटतं मला. त्यांनी जर ते पिऊन आले की त्यांचं त्यांचं चालू होतं, तू हीच केलं नाही तीच केलं नाही, मग त्यात दोघाचं लागतं. बोलली मी पण त्यांना लय वाईट बोलली, खरंच बोलली मी त्यांना वाईट, नाही म्हणत नाही, पण त्यांनी पण चुकीच वागत्यात म्हणून मी बोलती. आज लेकरं बारकी येते, उद्या लेकरं मोठी होतील, त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, दोघांनी पण केलं पाहिजे. मी म्हणत नाही त्यांनी एकट्याने केलं पाहिजे, आम्ही दोघांनी पण मिळून केलं पाहिजे. लेकरं शाळेला जाते ती का नाही, का त्या गुरांतच बसले ती, ही सुद्धा मला माहीत नाही. गुरु बघत आल्यापासून लेकरांसंग एकदा सुद्धा बोलली नाही. मग मला काय वाटत असेल, पाच मिनटं न थांबणारी त्यांच्याशिवाय मी आल्यापासून त्यांच्या संग कसली म्हणजे बोललीच नाही, किंवा मला कोणी त्यांनी फोन सुद्धा केला नाही. मग मला काय वाटत असेल सांगा? एवढी पण माया नाही का माझ्याबद्दल तुमच्या मनात? अं? एवढं काय मी तुमचं वाईट केलं? सुधरावं, अजून पण वेळ गेली ना. एवढं मी आली तरी तुम्ही फोन सुद्धा केला नाही, मला नाही केला, डायरेक्ट पप्पाला केला की फोन. ती फोन करून अजून विचारते तू कुठं आहेस, तिकडे जायला होय. म्हणजे तुम्ही बिनघुरी झाला, मी तिकडे गेली की मागचा दिवस पुढं अजून आलं, तेच होतंय की मागचा दिवस पुढंच येते. आता मी तिकडे गेली की किती टेन्शन असेल, किती डोकं माझं फुटल्याने दुखतंय, माझं कशावर मन सुद्धा लागत नाही. पण तुम्हाला काय कळणार आहे का नाही? तुम्ही म्हणताय गेली, आनंदात असेल सुखात असेल तिकडं.
लेकरं सोडून कोणचीच आई सुखात नसती व. लेकरं सोडून कोणचीच आई सुखात नसती. पाच मिनिटं माझ्याशिवाय न ना राहणारी लेकरं तिथं काय खात असतील, पित असतील, कोण लक्ष देत असेल का नसल, काय करत असतील, ही अनेक विचार माझ्या मनात येतात. सुधरा वेळ आहे, अजून पण गेली नाही. किती बोलली हो मी तुम्हाला, किती बोलली, पण तुमची सवय काय तुम्ही सोडली नाही. तू किती बोलती ती बोल म्हणताय, मी आहे धट, तुमची सवय तुम्ही सोडत नाही. अजून पोरासनी काय सांगितलंय काय माहिती, पण पोरासनी पण माहित आहे मी कशा पाय बोलती, कशा पाय भांडणं आपल्यात लागते ती, लेकरासनी पण माहित आहे. मी मला एक सांगायचं आहे तुम्हाला, तुम्ही मला काय बोलायचं ते बोला, पण तिकडं फोन करून आईला आणि पप्पाला त्रास तेवढा देऊ नका. ती राहते ती सुखात, त्यांची त्यांना राहून दे गे, त्यांना कशाला त्रास देता या. मी सकाळी पण सांगितलं होतं तुम्हाला आणि आता पण सांगते, तुम्ही त्यांना तेवढा त्रास देऊ नका. काय बाबा सकाळीच म्हणत होतं कुठं आहे तिथं थांब, मी तिथं येतो न्यायला, तेवढं सांग कुठं आहे. कशा पाय सांगू मी? मी सगळ्याला सांगितलं, ह्यानी असं करते तर तसं करते तर, ह्यानी असं बोलते तर, काम केलं तर केलं म्हणत नाही तर, सगळ्याला सांगितलं, पण कुणीच काही केलं नाही. त्यांची सवय काय मोडत नाही. आणि तुम्ही काय मला इकडं जा म्हणल्याशिवाय राहत नाही. मग माझी मला वाटतंय ना, मला जागा कुठंच नाही, धड तिथं पण नाही आणि धड इकडं पण नाही, मध्येच लाट पडते निसती माझी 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 म्हणून शेना. मग लय आहे ती माझी टोकरीला केस नाही एवढी आहे ती, सगळी आहे ती, पण वेळ वाईट आल्यानंतर नाही एक पण नसतं या. असतंय का कोण? कोण सुद्धा नसतं या. लेकरां खरं पोरांसाठी इतकं बेकार वाटायला लागलं या, काय करू काय नाही. पण काय होईल ते होईल आता, एक बार उद्या काय व्हायचं ते उद्या. तुमच्या संग पण होणार आहे आणि माझ्या संग पण होणार आहे.